जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, मी आत्ताच इंस्टाग्रामवर रील बघितली तोडकर हवामान अंदाज इंस्टाग्राम अकाउंटवर.
हम्म हम्म हम्म.
तर त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश या तीन विभागाची म्हणजे दुष्काळामधून सुटका होणार आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे सर, असं तुम्ही वक्तव्य केलेलं आहे.
हो हो. हम्म हम्म.
तर नक्कीच सर, म्हणजे काय म्हणजे काय होणार आहे म्हणजे नक्कीच यामध्ये बदल, तर नक्कीच शेतकऱ्यांना सांगावे सर.
नक्कीच. आता खरं तर जो काही विश्वास फक्त एका मागच्या अंदाजाने जो क्रॉस झाला होता तो विश्वास जिंकण्याची वेळ आलेली आहे. आणि राज्यामध्ये आजपासून नव्हे तर कालपासून जी काही सुरुवात होती त्याचा ऑडिओ पण तुम्हाला मी दिलेला आहे दोन दिवसापूर्वी. ती पाच आणि सहा जुलै जी आहे ती भाग कमी पण सटकाऱ्यांची जी तीव्रता आहे आणि पाण्याचा जो काही थेंब आहे दोन एम एम ते तीन एम एम पर्यंत बनण्याचे चान्सेस आहेत, कारण की मायक्रॉन मध्ये बाष्पकणाची जाडी आहे ही वाढ होते आहे. याच्या मागचं प्रमुख कारणही असं आहे की गरमीची लेवल जी आहे ती कालही होती, आजही सकाळच्या पारी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाली. आणि विषय राहिलाय विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशचा. आपण पश्चिम महाराष्ट्रावरतीही स्पष्ट बोलणार आहोत आज की या तिन्ही विभागाच्या सर्व जिल्ह्यांना जवळपास ह्या तीन दिवसामध्ये, आजची सहा तारीख आहे, उद्याच्या सात तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये भाग व्याप्ती घेणारा जो काही पाऊस आहे हा दमदार जरी असला तरी सर्वत्र तीन दिवस लगातार बरसत असल्यामुळे आपण प्रत्येक जिल्ह्याच्या बाबतीत हा विचार करून हा अंदाज देतो आहे. मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ तर ह्या सगळ्या भागांमध्ये हा तीन दिवसामध्ये दुष्काळातून सुटका होणार आहे. अ झाले सर. तर एकंदरीत ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती धुळे, नांदेड जिल्हा, त्यानंतर जे काही खानदेशचे सर्व जिल्हे आहेत, जळगाव असेल, नंदुरबार, शहादा परिसर असेल, त्यानंतर नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या चोवीस तासात सात जुलैच्या संध्याकाळपासून सकाळपासून तर काही ठिकाणी संध्याकाळपासून ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ होईल. नऊ तारखेपर्यंत चांगला पाऊस आहे. त्यानंतर विदर्भाच्या बुलढाणा, जालना कडील भागांना, त्याचबरोबर अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळचा समावेश प्रवेश जो आहे ह्या तीन दिवसामध्ये एकंदरीत सात, आठ आणि नऊ जुलै लगातार चांगल्या पावसाचे चान्सेस इथे आहेत. वाऱ्याच्या जोरामध्ये बाष्पकणांची जाडी सुद्धा बऱ्यापैकी दिसते आहे. त्यामुळे हा अंदाज पुन्हा नव्याने आपण त्यांना मागील दोन दिवसापूर्वी व्यक्त केला आहे. आता परिस्थिती मराठवाड्याची बघा. मराठवाड्याचा जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, परभणी क्षेत्र सर्वत्र, नांदेड सर्वत्र, लातूर बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्हा सुद्धा बऱ्याच ठिकाणी, धाराशिव काही ठिकाणी असा समावेश आहे. पण तीन दिवसामध्ये चांगला दिलासा मिळेल. आता पश्चिम महाराष्ट्रात जी काही जिल्हे आहेत जे वाऱ्याच्या तीव्रतेवरती आपण अकरा जुलैपर्यंत वारे यांना कायम सांगितले आहेत, पण वाऱ्याच्या बाबतीत मराठवाडा आणि विदर्भ हा उद्यापासून कमजोर मध्ये जातोय. पण हा जो काही पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे जिल्हा, त्यानंतर पंढरपूर परिसर, तुळजापूर परिसर, धाराशिव क्षेत्र, सोलापूर आणि सांगली इथेही दिलासा मिळेल, पण सर्वत्र सर्व ठिकाणी हा पाऊस पडेल याची शक्यता कमी दिसते आहे. पण एकंदरीत ह्या चार दिवसामध्ये बाष्पांच्या जी काही दाटी बनणार आहे, आता सर्वत्र का सांगत नाही कारण की वाऱ्यामुळेची गॅरंटी सांगता येत नाहीये, पण होईल मात्र असं खात्री वाटते आहे. त्यामुळे ह्याही भागांना आपण एक छाटठोकपणे पुन्हा निर्णय देण्याचा प्रयत्न करेल की तुम्हाला हा पाऊस होईलच असा अंदाज आहे. तारीख तुमच्यासाठी असेल ह्याच तारखा असतील आठ जुलै, नऊ जुलै आणि दहा जुलै. ह्या दहा तारखेपर्यंत आपल्या भागांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस देखील भरपूर आहेत. पण विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना हा पाऊस मात्र खात्रीशीर पद्धतीने घेण्याचा अंदाज जास्त आहे. आता यामागचं शास्त्रीय आणि चांगल्या पद्धतीने जर सांगायचं झालं तर पाण्याच्या थेंबाची जी काही साईज आहे, पहिली जी होती बुरबुरीमध्ये, आता जी काही बनते आहे ती